आणि प्रेशर पण भन- भरपूर आहे. सिंगल मोटार फक्त. खूप सुंदर फवारणी होते, म्हणजे कणाकणात फवारणी होती याची.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार मित्रांनो, पॅडक्रॉप पडगिलवार डबल बुल पोर्टेबल सुटकेस फ्रेम सादर करीत आहे तुमच्यासाठी नवीन. आता पाठीवर पंप घ्यायची गरज नाही. ही सिंगल मोटरवर चालू केलेलं आहे आपण. कनेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे आणि तीनशे तीस फूट हा पाईप आणि तीनशे तीस फूट तो पाईप, म्हणजे सहाशे साठ फुटावर सहाशे साठ फुटावर आपण याची ट्रायल घेतोय. तुम्ही बघू शकता, मी दाखवतोय सिंगल मोटरवर. सोबत हे भरपूर सगळं मटेरियल पण येत आहे. तुम्हाला दिसत असेल कनेक्टर फुटबॉल. आणि आपण चेक करू याचं प्रेशर किती येणार आहे ते सुद्धा बघा. या पद्धतीने याचं प्रेशर येणार आहे. दोन मिनिट थांबा, दोन मिनिटामध्ये याचं प्रेशर येते. मित्रांनो, सहाशे साठ फुटावर सहाशे साठ फुटावर हा झाक तुम्ही प्रेशर बघू शकता. या पद्धतीनं प्रेशर देईन. तीन लॉन्सवाली गन आहे. हा तीनशे तीस फूट, हा तीनशे तीस फूट म्हणजे शंभर मीटर आणि हा तीनशे तीस फूट म्हणजे सहाशे साठ मीटर, सहाशे साठ फूट म्हणजे तीनशे आणि शंभर आणि शंभर दोनशे मीटर, म्हणजे सहाशे साठ फुटावर हे प्रेशर देणार आहे तुम्हाला. जबरदस्त प्रेशर आहे फवारणी करण्यासाठी, क्लिनिंग करण्यासाठी. बघा या पद्धतीने तुम्हाला जबरदस्त प्रेशर सहाशे साठ फुटावर हे प्रेशर असणार आहे. हे साहित्य ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven, Hinganghat, जिल्हा वर्धा.
तर मित्रांनो, आता आपण शेतकऱ्यांनी शेतामध्ये ट्रायल घेतलेली त्याचा व्हिडिओ बघूया आणि समजून घेऊया या मशीनबद्दल संपूर्ण माहिती.
इथे मिळेल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश प्रभाकररावजी गळूकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा येथील एस आर टी शेतकरी. हे पॅडकॉप क्रॉपचं डबल बुल सुटकेस स्प्रे पंप मी मी विरुटकर साहेब हिंगणघाट यांच्याकडून घेतलेला आहे. खूप सुंदर असा सुटकेस स्प्रे पंप आहे हा. आता हे फवारणी चालू केलेली आहे. सिंगल मोटार चालू आहे, सिंगल मोटार. आणि या प्रकारे पाईपलाईन टाकलेली आहे. तीनशे तीस फूट तीनशे तीस फूट पाईप आहे हा. इकडून मारत आणलेला आहे आणि इकडून मारणं चालू आहे. खूप सुंदर असं हे मशीन आहे. याचं प्रेशर बघू शकता तुम्ही. सिंगल मोटार आहे हे.
आणि आपल्या पाठीवर घ्यायची गरज नाही. याचं प्रेशर पहा तुम्ही किती आहे. तसा हा सहाशे साठ फूट चालते, पण आता हे क्षेत्र लहान असल्यामुळे हे तीनशे तीस फुटावर मी जॉईन केलेलं आहे. आणि प्रेशर पण भन- भरपूर आहे. सिंगल मोटार फक्त. खूप सुंदर फवारणी होते, म्हणजे कणाकणात फवारणी होती याची. आणि हे नळी आहे, हे नळी आहे तीनशे तीस फूट. आणि तिथे ड्राम आहे आणि हे नळी आहे. हा पंप मी विरुटकर आहे, विरुटकर साहेब आपले एस आर टीवालेच आहे, त्यांच्या इथून मी double bull suitcase spray pump घेतलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी हा आवर्जून घ्यावा अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय S R T, S R T जिंदाबाद.